चौसष्ट कलांचा तू अधिपती, ज्ञानविज्ञानाचा उद्गाता, आबालवृद्धांचा आवडता, सकल संपन्नतेचा दाता, कार्यारंभी नमन तुझला हे विघ्नहर्त्या गजानना. सर्वांसी यशकीर्तीच्या वरदाने आशीर्वाद दे आज गजवदना.
श्री स्वामी समर्था दातारा. भक्तवत्सल ही तव मूर्ती दत्तात्रय अवतारा. भक्तवत्सल ही तव मूर्ती दत्तात्रय अवतारा. निर्गुण निराकारा हे स्वामी समर्था दातारा. अनंत कोटी ब्रह्मांडांचा भव्य तुझा पसारा. कोटी कोटी जीवातील चैतन्यमयी ईश्वरा. अनंत कोटी ब्रह्मांडांचा भव्य तुझा पसारा. कोटी कोटी जीवांतील हे चैतन्यमयी ईश्वरा. अनंत कोटी भक्तांसाठी कामधेनू स्वरूप तू. कोटी कोटी भक्तांसाठी कामधेनू स्वरूप तू. घनतिमिरात तव भक्ता दाविसी प्रकाश तू. अनंत कोटी भक्तांसाठी कामधेनू स्वरूप तू. घनतिमिरात तव भक्ता दाविसी प्रकाश तू. अनादि अनंत असीम तू असूनही कृपाळा. अनादि अनंत असीमही असून तू कृपाळा. आईच्या मायेने भक्ता लावीसी तू जिव्हाळा. आईच्या मायेने तव भक्ता लावीसी तू जिव्हाळा. असहाय वेदनेवर घालीसी तू मायेची फुंकर. असहाय वेदनेवर घालीसी तू मायेची फुंकर. निराश मनात फुलविसी आशेचा नव अंकुर. असहाय वेदनेवर घालीसी तू मायेची फुंकर. निराश मनात फुलविसी आशेचा नव अंकुर. असहाय वेदनेवर घालीसी तू मायेची फुंकर. निराश मनात फुलविसी आशेचा नव अंकुर. असंख्य संकटांचे पहाड तव नामे सहज पार. असंख्य संकटांचे पहाड तव नामे सहज पार. मनातील भयचिंता क्षणार्धात करिसी तू दूर. असंख्य संकटांचे पहाड तव नामे सहज पार. मनातील भयचिंता क्षणार्धात करितोस दूर. असंख्य संकटांचे पहाड तव नामे सहज पार. मनातील भयचिंता क्षणार्धात करितोस दूर. अपार मायेने या जगताचा भार वाहसी तू सारा. अपार मायेने या जगाचा भार वाहसी तू सारा. अपार मायेने या जगाचा भार वाहसी तू सारा. अपार मायेने या जगाचा भार वाहसी तू सारा. सदैव तव हृदयी वाहतसे प्रेमाचाच निखळ झरा. भक्तवत्सल ही तव मूर्ती दत्तात्रय अवतारा.
निर्गुण निराकारा हे स्वामी समर्था दातारा, निर्गुण निराकारा हे स्वामी समर्था दातारा.